एकनाथ शिंदेंनी आपली आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, ज्यामधून उमेदवारी अर्ज भरण्याच्या एक दिवस आधी हिंगोलीचा उमेदवार बदलण्यात आला. भाजपच्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या प्रचंड विरोधामुळे हेमंत पाटलांचा पत्ता कट करत त्या जागी बाबुराव कदमांना तिकीट मिळालं. एकनाथ शिंदेंच्या स्टँडिंग खासदारांचं थेट तिकीटच कापल्याने शिंदे भाजपच्या इशाऱ्यावर चालतात असं नरेटिव्ह ठाकरे गटाकडून तयार करण्यात आलं. पण आता तीच गोष्ट भाजपच्या जळगावच्या उमेदवाराबाबत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दोन हजार एकोणीसला जळगावात जे घडलं त्याचीच पुनरावृत्ती दोन हजार चोवीसला होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजपकडून स्मिता वाघ यांना एबी फॉर्म दिला गेला, परंतु नंतर त्यांना डावलून उन्मेष पाटलांना तिकीट दिलं. पाच वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आता स्मिता वाघ यांना पुन्हा तिकीट दिलं गेलंय. तिकडे उन्मेष पाटलांनी बंडखोरी करत ठाकरे गटाचा रस्ता पकडला, त्यामुळे जळगावचं वातावरण ऐन उन्हाळ्यात आणखीनच तापलंय. त्यामध्ये आता भाजपकडून आणखी एकदा तिकीट कापलं जाण्याची चर्चा स्मिता वाघ यांच्या भोवती घोंगावतीये. जळगावमधून ठाकरे गटाने उन्मेष पाटलांचे सहकारी करण पवार यांना तिकीट दिल्याने जळगावमधील ठाकरे गटाची ताकद अधिकच वाढली आहे. त्यामुळे आता या दोघांचे एकत्रित येण्यामुळे भाजपचं मात्र टेन्शन वाढलंय. याच कारणामुळे आता भाजपकडून जळगावमध्ये स्मिता वाघ यांच्याऐवजी दोनदा खासदार राहिलेले A. T. nana patil यांना तिकीट देण्याची चर्चा सुरू आहे. मात्र आता दोन हजार एकोणीसला आधीच एकदा स्मिता वाघ यांचं तिकीट कापून उन्मेष पाटलांना संधी दिली होती. अशावेळी पुन्हा एकदा भाजप स्मिता वाघ यांचं तिकीट कापू शकतोय का? भाजप जळगावमध्ये आपला उमेदवार बदलू शकतो का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. उत्तर महाराष्ट्रातला Jalgaon Loksabha हा सुरुवातीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णव पासून केवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चे एक टर्म सोडता Jalgaon Loksabha मतदारसंघ हा भाजपच्या ताब्यात आलाय. त्यामुळे नेहमीप्रमाणे यावेळी देखील जळगावची निवडणूक एकतर्फी होईल असाच भाजपचा अंदाज होता. गिरीश महाजन त्यासाठी जोरदार तयारीला देखील लागले होते. मात्र यावेळी जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने भाजपसाठी सोपी वाटणारी ही निवडणूक आता अवघड होऊन बसली आहे. त्यामुळे आपला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे जळगावमध्ये भाजपचा उमेदवार बदलण्याची चर्चा का होते? उत्तर महाराष्ट्रात भाजपला खऱ्या अर्थाने रुजवणारे एकनाथ खडसे येत्या पंधरा दिवसात पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, तशी माहिती त्यांनी पत्रकार परिषद करून स्वतःच दिली आहे. त्यामुळे खडसेंच्या प्रवेशाने जळगाव किंवा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढणार हे तर नक्की आहे. मात्र असं असताना देखील भाजपला उमेदवार बदलण्याची गरज का पडली असा प्रश्न आहे. तर भाजपने जळगावमधून स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपला खिंडार पडायला सुरुवात झाली. जळगावातून खासदार उन्मेष पाटील ठाकरे गटात गेले. उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर उन्मेष पाटील हे जळगावमधून ठाकरे गटाचे उमेदवार असतील असं वाटलं होतं. मात्र उन्मेष पाटलांनी स्वतः निवडणूक न लढता करण पवारांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता जळगावात करण पवारांची वैयक्तिक ताकद आणि उन्मेष पाटलांचा पाठिंबा अशी मिळून ठाकरे गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. करण पवार हे पारोळ्यातून माजी नगराध्यक्ष असल्याने त्यांची पारोळ्यात ताकद आहे, तर दुसरीकडे ते एरंडोल विधानसभेतून तयारी करत होते, त्यामुळे त्यांची या भागात देखील चांगली ताकद राहिली आहे. याशिवाय उन्मेष पाटील हे चाळीसगावचे आमदार राहिलेत, त्यामुळे चाळीसगावमध्ये उन्मेष पाटलांची चांगली ताकद आहे. या उलट स्मिता वाघ यांनी जरी भाजपमध्ये अनेक पदांवर काम केलं असलं तरी त्यांचा थेट लोकांशी संपर्क फार कमी आलाय.
भाजपने त्यांना महिला प्रदेशाध्यक्षपद, विधान परिषदेचं सदस्यत्व अशा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा जळगावमध्ये अपेक्षित असा जनसंपर्क नाहीये. त्यामुळे आता उन्मेष पाटील आणि करण पवार यांच्यापुढे स्मिता वाघ टिकाव धरू शकतील का असा प्रश्न निर्माण झाल्यानेच स्मिता वाघ यांच्याऐवजी नवीन उमेदवार देण्याची चर्चा सुरू झाली आहे. आता मुद्दा राहतो की स्मिता वाघ यांच्याऐवजी कोण आणि का, तर जळगावमधून स्मिता वाघ यांच्याऐवजी A. T. nana patil यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. त्याचं कारण म्हणजे उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर गिरीश महाजन यांनी A. T. nana patil यांची भेट घेत चर्चा केली होती. तेव्हापासून भाजप जळगावमध्ये उमेदवार बदलण्याची तयारी करत असल्याचं समोर आलं होतं. आता स्मिता वाघ यांच्याऐवजी A. T. nana patil यांचीच चर्चा का होते, तर याचं मुख्य कारण म्हणजे त्यांची ताकद. A. T. nana patil दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस असे दहा वर्ष जळगावमधून खासदार राहिलेत. दोन हजार नऊ मध्ये A. T. nana patil हे फक्त शहाण्णव हजार मतांनी निवडून आले होते, पण दोन हजार चौदा मध्ये त्यांचं मताधिक्य तब्बल तीन लाख त्र्याऐंशी हजार पाचशे पस्तीस इतकं होतं. त्यामुळे दुसऱ्या टर्मला बऱ्याच खासदारांचं मताधिक्य कमी होत असताना A. T. नानांनी मात्र ते तिपटीने वाढवलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांचं तिकीट कापण्यात आलं तेव्हा ते नाराज झाले होते, पण पक्ष न सोडता त्यांनी आपलं काम चालू ठेवलं. दोन हजार चोवीस ला देखील ते तिकिटासाठी आग्रही होते, परंतु पक्षाने स्मिता वाघ यांना संधी दिली. पण आधीचा इतिहास पाहता A. T. nana patil यांचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आणि ताकद राहिली आहे. त्यातच ते मूळचे पारोळ्याचे, याशिवाय ते पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष देखील राहिलेत. त्यामुळे करण पवारांची पारोळ्यातून ताकद कमी करण्याचं काम ते करू शकतायत. इतकंच नाही तर उन्मेष पाटील यांची ताकद असलेल्या चाळीस गावात A. T. nana patil यांची सासूरवाडी असल्याने तिथे देखील त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळी जर करण पवार आणि उन्मेष पाटील यांना तुल्यबळ उमेदवार शोधायचा झालाच तर भाजपकडे A. T. nana patil यांचा पर्याय राहतोयच. केंद्रीय नेतृत्व सध्या महाराष्ट्रात मिशन फोर्टी फाय प्लसच्या मागे असल्याने जिथे कुठे उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी वाटते तिथे उमेदवार बदलण्याचा विचार हायकमांड करू शकतोय. मात्र आत्ताच्या परिस्थितीत खरंच भाजप स्मिता वाघ यांचं तिकीट कापेल का, तर याचं उत्तर नाही असं देण्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे स्मिता वाघ यांच्यावर अन्यायाचं परसेप्शन तयार होऊ शकतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत स्मिता वाघ यांचं अशाच पद्धतीने तिकीट कापण्यात आलं होतं. त्यामुळे यावेळी देखील त्यांचं तिकीट कापलं तर भाजपने पुन्हा एकदा महिलेवर अन्याय केल्याचा आरोप विरोधक रेटून धरतील. त्यात नुकतंच भाजपने केंद्रात महिलांना राजकारणात तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं विधेयक संमत केलंय. अशा वेळी एकीकडे महिलांना आरक्षण देण्याची भाषा करणारा भाजप इकडे मात्र महिलेवर अन्याय करतोय असं परसेप्शन तयार होईल. त्यातच स्मिता वाघ यांच्या पतीचं निधन झालं असल्याने त्यांच्यासोबत ती सहानुभूती देखील असणार आहे. अशा वेळी जर भाजपने त्यांचं तिकीट कापलं तर भाजप महिला नेत्यांवर अन्याय करतो हे आरोप रेटून धरणं विरोधकांसाठी सोपं होईल. स्मिता वाघ यांचं तिकीट कापण्याची रिस्क भाजप आता घेणार नाही. याचं दुसरं कारण म्हणजे यामुळे आपोआपच उन्मेष पाटलांचं महत्त्व वाढेल आणि इतर मतदारसंघात चुकीचा मेसेज जाईल.
उमेदवाराची घोषणा करून निवडणुकीच्या तोंडावर भाजपने जर स्मिता वाघ यांचं तिकीट कापलं तर कुठेतरी भाजप ठाकरेंच्या उमेदवाराला घाबरला असा मेसेज त्यातून जाऊ शकतोय, ज्यामुळे उन्मेष पाटलांचंच महत्त्व वाढेल. खरं तर महायुतीच्या जागा वाटपात अनेक ठिकाणी जाहीर केलेल्या उमेदवारांविषयी नाराजी आहे. दिंडोरीत हरिश्चंद्र चव्हाण यांनी भारती पवारांना तिकीट मिळाल्यामुळे अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे माढा लोकसभेत मोहिते पाटील शरद पवारांची तुतारी हातात घेऊन बंडखोरी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर जळगावात स्मिता वाघ यांचं तिकीट आत्ताच्या क्षणाला कापलं गेलं तर इतर मतदारसंघात चुकीचा मेसेज जाईल. सध्या भाजप बंडखोरांना किंवा बंडखोरी करण्याच्या तयारीत असलेल्या लोकांना मोठं होऊ देणार नाहीये. याचं तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे A. T. nana patil यांचे व्हायरल झालेले फोटोज. मागच्या लोकसभा निवडणुकीत A. T. nana patil यांचं तिकीट कापण्याचं मुख्य कारण होतं ते म्हणजे त्यांचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले आक्षेपार्ह फोटोज. निवडणुकीपूर्वी त्यांचे आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्याने भाजपने त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली होती. पुन्हा ती उन्मेष पाटलांना मिळाली. महत्त्वाचं म्हणजे हे फोटो व्हायरल झाल्यानंतर A. T. nana patil यांनी स्पष्टीकरण देण्याऐवजी ते थेट राजकारणातून गायब झाले होते. त्यामुळे मागील काही वर्षे A. T. nana patil हे जळगावच्या राजकारणात सक्रिय नसल्याचं चित्र आहे. अशा वेळी आता पुन्हा A. T. nana patil यांना भाजप तिकीट देईल याच्या शक्यता संपुष्टात येत आहेत. त्यामुळे भाजप स्मिता वाघ यांच्यावर अन्याय करून पुन्हा A. T. nana patil यांना संधी देईल याची शक्यता अगदीच कमी आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपला खरंच जळगावमधून उमेदवार बदलण्याची गरज आहे का? आणि असेल तर जळगावमधून भाजपचा उमेदवार कोण असू शकतो? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.